पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. सावंतपूर वसाहत येथील सचिन टोणे यांची लेफ्टनंट पदाला गवसणी. सावंतपूर वसाहत, तालुका पलूस येथील सचिन नामदेव टोणे यांची भारतीय सैन्य दलात लेफ्टनंटपदी निवड झाली. माजी सैनिक नामदेव टोणे यांचा देशसेवेचा वारसा पुढे नेणाऱ्या या सुपुत्राच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सचिन टोणे यांनी सावंतपूर वसाहत येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. या साध्या वर्ग खोल्यानेच त्यांच्यात शिस्त व कर्तव्य भावना रोवली, ज्यापुढे त्यांच्या सैनिकी जीवनाची भक्कम पायाभरणी ठरली. त्यानंतर त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या स्वामी रामानंद विद्यालयातून पूर्ण केलं. एके दिवशी मी आर्मी ऑफिसर होणारच, या सप्तरंगी स्वप्नांना मार्गदर्शन मिळावं म्हणून त्यांनी देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स, कोल्हापूर येथे बारावीपर्यंत शिक्षण घेताना एन सी सीमध्ये सहभाग नोंदवला. त्यातून नेतृत्वगुण व मैदानी कौशल्यांची खरी शाळाच झाली. केवळ एकोणीस वर्षाचे असतानाच सचिन भारतीय सेनेत जवान म्हणून भरती झाले. बहुतेकांसाठी हेच अंतिम यश ठरलं असतं, पण त्यांना खांद्यावरील ताऱ्यांपर्यंत पोचायचं होतं. यासाठी ते विश्रांतीऐवजी तासनतास अभ्यास व सराव करत. झोप, आराम, मित्रमैत्रिणी यांना बाजूला ठेवून त्यांनी स्वप्नांच्या दिशेने सातत्याने पावले टाकली. सचिन टोणे हे भारतीय सैन्य दलामध्ये दोन हजार सोळाला शिपाईपदी भरती झाले आणि पाच वर्ष सेवा केली. दरम्यान त्यांनी आपले पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण I M A Dehradun येथून पूर्ण केलं. त्यानंतर अधिकारी पदासाठी सैन्यदल अंतर्गत असणारा एस एस बी इंटरव्ह्यू दोन हजार एकवीसमध्ये यशस्वीपणे पार केला. नंतर आर्मी कॅडेट कॉलेजमध्ये जून एकवीस ते जून दोन हजार चोवीस अशी तीन वर्ष प्रशिक्षण घेतली. त्यानंतर एक वर्ष इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादूनमध्ये प्रशिक्षण घेतलं. असे एकूण चार वर्ष खडतर प्रशिक्षणानंतर सचिन टोणे यांची लेफ्टनंटपदी निवड झाली असून त्यांना पंजाब रेजिमेंट देण्यात आलं आहे. तर लेफ्टनंट सचिन टोणे यांचा हा संघर्षमय प्रवास हजारो युवक युवतींसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.